सांगलीत इमाम हुसेन यांच्या हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, मातम करून बलिदानाची आठवण ताजी. सांगली प्रतिनिधी. करबला येथील इमाम हुसेन यांच्या त्यागमयी शह शहादतीची आठवण आज सांगलीत शिया मुस्लिम समाजाने अत्यंत भावूक वातावरणात ताजी केली. मोहरम महिन्यातील आशुरा दिवशी शहीदांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इमाम हुसेन यांची स्मृती साजरी करताना या हुसेन या हुसेनच्या गगनभेदी घोषात मातम करण्यात आले. यावेळी शियापंथीय बांधवांनी पारंपरिक शोकविधीचे पालन करत कशिदे व नोहाख्वानी शोकगीत साजरे केले. अनेक भाविकांनी धारदार स सकाळ्यांनी स्वतःच्या अंगावर फटके मारून शहादतीचे प्रतिकात्मक स्मरण केले. अंगावर रक्त येईपर्यंत केले जाणारे मातम इमाम हुसेन यांच्या असीम बलिदानाबद्दलची निष्ठा आणि त्यागाची गाथा पुन्हा जिवंत करत होते. करबला अन्यायाविरोधातील अमर झेंडा. इस्लामी दिनदर्शिकेतील मोहरम महिना, विशेषतः दहाव्या दिवशी अशुरा इमाम हुसेन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी करबला, इराक येथे दिलेल्या शहादतीच्या स्मरणार्थ पाळला जातो. हजरत इमाम हुसेन हे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचे नातू होते. यजीद नावाच्या अन्यायकारक शासकास समर्पण न करता त्यांनी आपले प्राण कुटुंबीय व बहात्तर सहकार्यासह बलिदान दिले. ही घटना इस्लाममधील सर्वात महान त्यागापैकी एक मानली जाते. सांगलीत शोकमिश्रित वातावरण. सांगलीतील विविध ठिकाणी आयोजित मिरवणुकीत काळे झेंडे, इमामांचे प्रतीक असलेले ताबूत आणि मुनादीसह शोककविता सादर करण्यात आल्या. अनेक ठिकाणी सामाजिक, धार्मिक संस्थांनी, स्वयंसेवकांनी पाणी, सरबत व आरोग्य सेवा केंद्रे उभारून सहभागीची व्यवस्था केली होती. या धार्मिक विधीमध्ये शिस्तबद्धतीने सहभागी होत युवकांनी परंपरेचे पालन करत मातम केला, तर काही ज्येष्ठांनी तरुण पिढीला शहादतीचे महत्त्व सांगणाऱ्या कथा सांगून प्रेरित केले. यावेळी उपस्थित भाविकांच्या डोळ्यात अश्रू होते आणि परि परिसर एक प्रकारे करबलेच्या शोकदायक इतिहासाचा अनुभव देत होता. सामाजिक सलोख्याचा संदेश. या शोक सोहळ्याद्वारे केवळ धार्मिक श्रद्धा व्यक्त झाली नाही, तर अन्यायाविरोधातील संघर्ष, सत्यासाठीचा त्याग आणि सामाजिक समरसतेची संदेशही अधोरेखित झाला. इमाम हुसेन यांची शहादत आजही अनेक धर्मियांना धैर्य, नैतिकता आणि अन्यायाविरोधातील बळ देते.